सांगली जिल्ह्यामध्ये सर्वत्री महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी होत आहे आणि आज हरिपूरच्या श्री संगमेश्वर मंदिरामध्येही शिवरात्रीनिमित्त मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. सध्या आपण हरिपूरच्या संगमेश्वर मंदिरामध्ये आहोत. या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त भाविकांची रीग पहाटेपासून लागलेली आहे. संगमेश्वर मंदिराच्या हा गाभाऱ्यामध्ये सध्या आपण आहोत आणि या गाभाऱ्यामध्ये संगमेश्वर देवाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची रीग लागलेली आहे. पहाटेपासूनच भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. संगमेश्वर देवस्थान समितीनं चोख व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं देवस्थान म्हणून संगमेश्वर देवस्थानाकडे पाहिलं जातं. हरिपूरमध्ये हे देवस्थान आहे आणि हरिपूरच्या या कृष्णा वारणा संगमावर या ठिकाणी हे संगमेश्वराचं पुरातन मंदिर उभारण्यात आलेलं आहे आणि या पुरातन मंदिरामध्ये शिवलिंगाचं या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच सांगलीकर असतील किंवा सांगली जिल्ह्यातील सर्व मान्यवर असतील, सर्व भाविक असतील, हे मोठ्या संख्येनं दाखल झालेले आहेत, पाहायला मिळतं आहे आपल्याला. आणि दिवसभर सांगलीमध्ये या हरिपूरमध्ये वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा महाशिवरात्रीनिमित्त आयोजित करण्यात आलेला आहे. देवाची पालखीसुद्धा या निमित्तानं आयोजित करण्यात आलेला आहे आणि या संपूर्ण वातावरणामध्ये, धार्मिक वातावरणामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये संगमेश्वर असेल किंवा अन्य शिवमंदिरांमध्ये महाशिवरात्री उत्साहात साजरी होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश मानेसोबत दीपक चव्हाण, जय महाराष्ट्र, हरिपूर.